नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार आहे आणि या गुरुवारी अमावस्या आलेली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना वाटत असेल की या गुरुवारी उपवास करायचा की नाही, पूजा मांडायची की नाही. तर नक्कीच या गुरुवारी उपवासही करायचा आहे आणि पूजाही मांडायची आहे. तर शेवटच्या गुरुवारी या उपवासाला काय बनवायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर ही एक छानशी थाळी मी आज इथे दाखवलेली आहे आणि ती पटकन एका तासात कशी होणार याबद्दल काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर स्वयंपाकाची सुरुवात आपण नेहमी कणिक मळण्यापासून करायची, म्हणजे इतर सगळा स्वयंपाक होईपर्यंत कणिक छान भिजते आणि चपात्या देखील आपल्या अगदी छान मऊसूद होतात. तर इथे मी दहा ते बारा चपात्या होतील इतकी कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला थोडासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे ही कणिक मी इथे मी मळून घेतलेली आहे. याला आपण एक चमचाभर तेल लावून घेऊया आणि या तेलामध्ये छान ही परत एकदा चुरून घ्यायची आहे. तर ही कणिक मी अगदी जास्त चुरत बसलेले नाही आहे, तर जस्ट मी नुसती मळून घेतलेली आहे, कारण जेवढा स्वयंपाक होईपर्यंत ती छान भिजली जाते, त्यामुळे जास्त मळत बसायची अजिबात गरज नाही आहे. तर कणिक मळून झालेली आहे एका बाउलमध्ये ठेवून ती झाकून आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण डाळ आणि भाताचा कुकर लावून घेऊया. तर मी डब्यामध्ये दोन्हीही घेतलेलं आहे. डाळीमध्ये मी दोन्ही डाळी मिक्स केलेल्या आहेत, तुरीची आणि मुगाची. तर दोन्हीही स्वच्छ धुवून घेऊयात आणि याचा मी आता मी इथे कुकर लावून घेतलेला आहे. तर एका गॅसवरती या कुकरच्या तीन किंवा चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे. मी आज गवारीची भाजी करणार आहे. तर या तेलावरती निवडून स्वच्छ धुवून घेतलेली गवार घातलेली आहे आणि ही गवार आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. गवार भाजून घेतल्यामुळे त्याचा उग्र वास जातो आणि पटकन शिजायला मदत होते. तर एक पाच ते सात मिनिट ही गवार मी भाजून घेतलेली आहे. हलकेचे त्याच्यावरती डाग आलेले आहेत. आता ही गवार आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घेते. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक कांदा घेते. आता तुम्हाला जर उपवासाला कांदा घालायचा नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. मी इथे कांदा आणि लसणाचा वापर केलेला आहे.
बऱ्याच जणांकडे कांदा लसूण चालत नाही, तर त्यांच्याकडे चालत नाही त्यांनी नाही वापरला तरीही चालेल. तर कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तर तोही या तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी काही कढीपत्त्याची पाने माझ्याकडे सुकलेली आहेत, मी सुकून ठेवली होती, तोही छान कुस्करून यामध्ये घातलेली आहे. त्याचाही फ्लेवर खूप छान येतो भाज्यांमध्ये. तुमच्याकडे जर फ्रेश कढीपत्ता असेल तर तो बारीक चिरून तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट मी एक टेबलस्पून घातलेली आहे आणि ती देखील आपण तेलावरती छान अशी परतून घ्यायची आहे. आता इथे देखील तुम्हाला लसूण नसेल घालायचा तर फक्त ओल्या नारळाचा चव किंवा सुका खोबऱ्याचा किस घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत, तर त्यामध्ये एक टेबलस्पून मी काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर घरगुती काळा मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा मी धन्याची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद आणि अगदी दोन ते तीन चिमूट मी इथे हिंग घातलेला आहे. हिंग जरूर वापरा. आणि हे सगळे मसाले आपल्याला या तेलावरती काही सेकंदभर परतून घ्यायचे आहेत. तर मसाले खूप कोरडे झालेले आहेत, त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेले आहे. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात आणि आता यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिट हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, पाच मिनिटानंतर यावर तर मी झाकण काढलेलं आहे. टोमॅटो छान यामधलं शिजलेलं आहे, छान तेल वेगळं झालेलं आहे. आता यामध्येच मी थोडीशी फ्रेश कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे, तीही छान तेलावरती परतून घेऊयात. आणि आता यामध्ये भाजून ठेवलेली गवार घालायची आहे आणि व्यवस्थित या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालतीये आणि आता ही गवार आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये मी एक कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गवार भाजून घेतल्यामुळे ती जा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता जेव्हा या पाण्याला उकळी येईल त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक सात ते आठ मिनिट ही गवार आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक सात ते आठ मिनिटांनी यावरचं झाकण मी काढलेलं आहे. तर बघू शकता अगदी छान अशी गवार आपली शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपण भाजलेल्या दाण्याचा एक टेबलस्पून इतका दा कूट घालणार आहोत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ही अशी मस्त चमचमीत गवार आपली तयार झालेली आहे. तर सुकी भाजी इथे आपली तयार झाली. आता रस्सा भाजी बनवून घेऊयात. तर एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर साहजिकच मटारचा सीझन चालू आहे, तर आपण मटारची छान रस्सा भाजी बनवणार आहोत. तर मटार थोडेसे निबर होते, त्यामुळे ते देखील मी थोडेसे भाजून घेते आहे. याला देखील उग्र वास असतो, तो भाजून घेतल्यामुळे जातो. तर मटार मी एक पाच मिनिट भाजून घेतली, ती काढली आणि त्याच कढईमध्ये मी आता दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान चटकली की त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे.
तर रस्सा भाजीला थोडीशी ग्रेव्ही असली ना दाटसर तर ती भाजी अगदी टेस्टी लागते. तर इथे मी एक मोठा कांद्याची पेस्ट यामध्ये घातलेली आहे. पेस्ट घातल्यामुळे भाजीला छान ग्रेव्ही तयार होते. आता ही पेस्ट आपल्याला एक दोन ते तीन मिनिट छान अशी परतून घ्यायची आहे. तर एक दोन ते तीन मिनिट परतल्यानंतर यामध्ये मी एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे, ती देखील या कांद्यासोबत आपण छान अशी परतून घेऊया. आणि आता यामध्ये आपण एका टोमॅटोची पेस्ट करून यामध्ये घालणार आहोत, त्याने देखील या भाजीला अगदी छान अशी टेस्ट येणार आहे. तर टोमॅटो मी थोडासा गॅसवरती हलकेच भाजून घेतला, त्याची साल काढली आणि त्यानंतर याची मी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली. तर ही पेस्ट देखील आपण एक दोन तीन मिनिट छान अशी परतून घेणार आहोत. आता या फोडणीमध्येच आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर एक सात ते आठ कढीपत्त्याची पाने मी इथे कुस्करून घालतीये आणि त्याचबरोबर आपण काही सुके मसाले यामध्ये घालणार आहोत. तर त्यामध्ये मी एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालतीये, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, त्याचबरोबर पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा धनेपूड घातलेली आहे आणि दोन ते तीन चिमूट मी इथे हिंग घातलेला आहे. आणि हे मसाले आपल्याला तेलावरती काही सेकंदभर परतून घ्यायचे आहेत. थोडंसं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला एक अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला चार ते पाच मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर एक चार ते पाच मिनिटांनी यावरचं मी झाकण काढलेलं आहे आणि मसाला आपला अगदी छान असा इथे शिजलेला आहे. तर एकदा याला मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण भाजून ठेवलेले मटार घालायचे आहेत आणि हे मटार आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. तर या रस्सा भाजीला आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, तर त्यासाठी आधीच एका गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला कितपत भाजी घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. याला व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यावरती झाकण ठेवून हे देखील आपल्याला एक पाच ते सहा मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर रश्श्याला उकळी आलेली आहे. उकळी आली की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच सहा मिनिट याला शिजू द्यायचं आहे. तर मटार देखील आधी आपण भाजून घेतली होती, तर पाच ते सहा मिनिटांनी यावरचं झाकण काढलेलं आहे. आता एकदा आपण याला चेक करूया. तर बघू शकता अगदी छान मऊसूत अशी ही मटार आपली शिजलेली आहे. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि अशा प्रकारे इथे आपली मस्त झणझणीत अशी मटारची रस्सा भाजी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि ही कढई आपण साईडला ठेवूयात. आता कुकरही आपला झालेला आहे. कुकर झाल्यानंतर मी यामधला डाळीचा डबा काढला. डाळ आपण छान घुसळवून घेऊया आणि आपण तडका वरण बनवणार आहोत.
तर डाळ इथे मी व्यवस्थित घोटून घेतलेली आहे. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान चटकली की त्यामध्येच अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर एक सात ते आठ लसूण पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या, त्या या तेलामध्ये घालून व्यवस्थित अशा परतून घेऊयात. लसूण छान परतून झाला. आता फोडणीमध्येच मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे आणि तो देखील आपल्याला आधी छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर त्याआधी आपण यामध्ये पाव चमचा हळद घालूयात आणि दोन चिमूट हिंग घालायचा आहे. तर हळद आपण आधी शिजताना देखील घातली होती, पण फोडणीत घातल्यामुळे त्याची चव आणि रंगही खूप छान येतो. तर मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक अर्धा कप पाणी घालायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिट हे टोमॅटो आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर एक चार पाच मिनिटांनी यावरचं झाकण मी काढलेलं आहे आणि बघू शकता टोमॅटो आपले छान असे शिजले गेलेले आहेत. तर याला आपण पळीच्याच मदतीने थोडंसं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे वरणाला आपली मस्त टेस्ट येते. तर आता यामध्ये आपण घोटून ठेवलेली डाळ घालायची आहे. आता वरणही तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात आणि या वरणाला आपल्याला उकळी यायची वाट बघायची. मीठ घालून मी याला छान एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. तर वरण उकळल्यानंतर एक पाच ते सहा मिनिट याला असंच उकळवत ठेवायचं आहे बारीक गॅसवरती. तर बघा वरणही आपलं अगदी छान उकळलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि शेवटी आपण चपात्या बनवून घेणार आहोत, कारण शेवटी गरमागरम चपात्या अगदीच छान आणि मऊ देखील राहतात. तर कणिकही बघू शकता अगदी मऊसूत अशी भिजली गेलेली आहे आणि आता यामधला मी अगदी छोटासा गोळा काढून घेते. तर याला आधी आपण पीठ लावून घ्यायचं आहे आणि एक छोटीशी पुरी इतकी पोळी याची लाटून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती आपल्याला तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यानंतर एक अर्ध्या भागाला याला पीठ लावून घ्यायचं आहे. ती बाजू आपल्याला फोल्ड करायची आहे आणि अशा प्रकारे याची एक त्रिकोणी घडी घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला पीठ लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपण ही चपाती लाटून घ्यायची आहे. असं केल्यामुळे पोळीला छान पदर सुटले जातात आणि चपात्या देखील अगदी छान मऊसूत तयार होतात. तर अशा प्रकारे एक छान पातळशी पोळी आपली इथे लाटून तयार झालेली आहे. आता तेल लावलेल्या तव्यावरती हे आपण भाजून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे सगळ्या चपात्या आधी आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. चपाती वरून थोडीशी सुकली की ती आपल्याला पलटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी चपातीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चपाती आपली अगदी टम्म फुगलेली आहे आणि अशाच प्रकारे ही चपाती व्यवस्थित दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची आहे.
आणि सगळ्या पोळ्या आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपला ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल उपवासासाठी गोडाचा पदार्थ तर बनवलाच नाही, तर सकाळी मी गाजराचा हलवा बनवला होता आणि त्याचा व्हिडिओ मी काल अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे आपण नैवेद्यासाठी ताट बनवून घेऊयात. तर उजव्या बाजूचे सगळे पदार्थ मी आधी वाढून घेतलेले आहेत. आता डाव्या बाजूचं तर मी जवसाची चटणी होती तर ती चटणी मी ताटाला लावलेली आहे, सोबतच लोणचं आहे आणि काकडी आणि टोमॅटो मी इथे स्लाइस करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर गरमागरम चपाती आणि भातावरती छान साजूक तुपाची धार घालून अशी प्रकारे ही आपली थाळी तयार झालेली आहे आणि ती देखील अवघ्या एका तासामध्ये ही थाळी आपण बनवून तयार केलेली आहे. तर कोणताही स्वयंपाक असो, आधी आपण थोडीशी प्रिपरेशन केली, थोडी तयारी ठेवली की स्वयंपाक बनवायला अजिबात वेळ लागत नाही. अवघ्या एक ते दीड तासामध्ये आपण कितीही लोकांचा स्वयंपाक बनवून तयार करू शकतो. तर तुम्ही देखील अशा प्रकारे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांचा स्वयंपाक बनवून तयार करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.